नमस्कार, RP किचनमध्ये आपलं स्वागत आहे. तर मी आज आंब्याचं पन्हं बनवणार आहे. यासाठी 2 कच्चे आंबे घेतलेले आहेत. गॅसवर पातेलं ठेवलेलं आहे. 1 ते 1.5 गिलास पाणी टाकायचे आणि हे आंबे शिजवून घ्यायचे. 10 ते 20 मिनिटात आंबे शिजून तयार होतात. तर आता आंबे शिजलेले आहेत ते ओळखण्यासाठी तुम्हाला एक दाखवणार आहे. अशा पद्धतीनं बोटानं दाबून बघायचे, एकदम मऊ असे झालेले आहेत. गॅस बंद केला आहे आणि आंबे थंड होण्यासाठी ठेवायचे. तर 5 ते 10 मिनटं असंच थंड होण्यासाठी ठेवलेले आहेत मी आंबे. तर आता एकदम थंड झालेले आहेत. तर अशा पद्धतीने पिकवून घ्यायचे. आणि कच्च्या आंब्याचं वरचं देठ कधीच निघत नाही, त्यामुळे मी मागच्या बाजूनं सर्व गर अशा पद्धतीने काढून घेणार आहे. तर दोन्ही पण आंब्याचा गर काढून घ्यायचा आहे. तर थोडेसे आंबट असल्यामुळे आंबे मी थोडा गूळ जास्त घेतलेला आहे. तर आता सर्व गर काढून झालेला आहे. तर मी गूळ एकदम बारीक खिसून घेतलेला आहे, थोडंसं जास्त घेतलेला आहे. तर आता पूर्ण गूळ अशा पद्धतीने बारीक वितळून घ्यायचा आहे आणि एका भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे आणि थोडंसं थंड पाणी टाकून घ्यायचं आहे. तर चाळताना एकदम परेशानी होणार नाही, त्यासाठी मी थोडंसं पाणी टाकून घेणार आहे. आणि पूर्ण गुळाचे खडे आणि ह्याचा आंब्याचा गर एकजीव करून घ्यायचा आहे. आणि मिक्सरमध्ये केल्यावर पण एकदम पांढरं होतं, यासाठी मी असंच हातानंच करून घेणार आहे. तर चवीनुसार मीठ टाकायचे, मिठामुळे एकदम छान अशी चव लागते. मिक्स करून घ्यायचे आणि थोडंसं थंड पाणी टाकायचं याच्यामध्ये आणि थोडंसं पातळसर करून घ्यायचे आणि चाळणीतून चाळून घ्यायचे. थोडा घट्टपणा आलेला आहे पन्ह्याला, तर एका भांड्यामध्ये मोठ्या चाळून घ्यायचे. तर चाळणी मोठी असेल तर मोठी पण चाळण्यासाठी घेतली तरी चालते. तर अशा पद्धतीने चाळून घ्यायचे. तर सर्व पण मी याचं चाळून घेतलेलं आहे. तर आता तुम्हाला जेवढं वाटेल तेवढं याच्यामध्ये पाणी टाकून घ्यायचं आहे थंड आणि पिण्यासाठी घ्यायचं आहे. एकदम छान असं पण तयार झालेलं आहे. ज्या दिवशी ऊन लागलेलं असतं आपल्याला त्या दिवशी पण प्यायचं, त्यामुळे उन्हाची बाधा अजिबात होत नाही आणि कसलाही त्रास होत नाही. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.